आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे आज आपण दोन महत्त्वाचे शासन निर्णय जाणून घेणार आहोत. हे दोन्हीही शासन निर्णय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे असे आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीचा शासन निर्णय आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा. सुरुवातीला याच्यामध्ये चार महत्त्वाचे संदर्भ आहेत आणि त्याच्यानंतर आहे ती प्रस्तावना. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदांवरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेची कार्यपद्धती संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये विशद केली आहे. सदर योजनेसाठी शासनाचा हिस्सा व व्याजासाठी संदर्भ क्रमांक दोन अन्वये लेखाशीर्ष उघडण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक चार अन्वये शिक्षण उपसंचालक शिक्षण आयुक्तालय पुणे यांनी निधी उपलब्ध करून देण्याबाबतची विनंती केलेली आहे. सदर लेखाशीर्षाखालील निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचा निर्णय काय आहे ते आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊया. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील स्तंभ क्रमांक तीन अन्वये तरतूद करण्यात आली आहे. सदरची एकूण तरतूद शंभर टक्के निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना खालील विवरणपत्रानुसार वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण योजनेचं नाव व लेखाशीर्ष हे जाणून घेऊ शकता. चोवीस एकोणनव्वद आणि सव्वीस चौऱ्याण्णव अशा प्रकारचे लेखाशीर्ष आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस करता मूळ अर्थसंकल्पीय तरतूद वित्त विभागाने वितरित केलेला निधी आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वितरित करावयाची तरतूद ही जी रक्कम आहे ती हजारात आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावयाचं आहे. अशा प्रकारचा हा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. आता आपण जाणून घेऊया दुसरा शासन निर्णय.
हा आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा शासन निर्णय. सदर शासन निर्णय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भात आर्थिक तरतूद करणारा आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे लेखाशीर्ष हे आपल्याला दिलेले आहे. उदाहरणार्थ अनुक्रमांक तीनमध्ये शून्य अठ्ठेचाळीस या लेखाशीर्षासाठी किती रुपयाचं अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे, ती अनुदानाची रक्कम आणि त्यासाठी नियंत्रक अधिकारी कोण आहेत हे आपल्याला प्रामुख्याने दिसते आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा भाग जो येतो तो अनुक्रमांक पंधरामध्ये चारशे बावीस आणि चारशे बेचाळीस या लेखाशीर्षासाठी किती रुपयाचं अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे तेही आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. विविध प्रकारचे लेखाशीर्ष आणि त्या लेखाशीर्षासाठी वितरित करण्यात आलेलं अनुदानाची रक्कम ही किती आहे हे आपण या महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. हे दोन्हीही जे शासन निर्णय आहेत ते शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे असे आहेत. सदर दोन्ही शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.